नमस्कार शेतकरी मायबापांचं क्रांती बायोटेकमध्ये सहर्ष स्वागत. मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आज आपल्यापुढे घेऊन आलोत व्यावसायिक शेतीमध्ये बारमाही उत्पादन देणाऱ्या विदेशी आंब्याच्या जातीमध्ये red banana mango all time ही थायलंडची व्हरायटी आहे आणि हे आमचं क्रांती बायोटेकचं फार्म हाऊसमध्ये लागवड केलेले आहेत. मी हे दाखवण्यामागचा उद्देश एकच आहे. शेतकऱ्याचं म्हणणं असतं की साहेब, तुमची या आंब्याची लागवड कुठे आहे, कशी आहे, ते आम्हाला बघायचे. हे आमचे संपूर्ण मदर प्लांट्स आहेत. आमचं जे फॉर्म आहेत हे चिमूर तालुक्यातील सावरी बिडकर या गावात आहेत. हे चिमूर वरोरा रोड वरील खानगाव गावापासून तीन किलोमीटर अंतरावर आमचं फॉर्म आहे. आपण इथं येऊन भेट देऊ शकता, पाहू शकता. हा red all time banana mango हा वर्षभर उत्पादन देणारं, केळासारखा लांब फळ असणारं आंबा आहेत आणि पिकल्यानंतर याचा कलर लाल येतोय. हा सीडलेस मँगो आंबा आहेत. विदर्भातील, महाराष्ट्रातील वातावरणात कोणत्याही मध्यम हलक्या भारी जमिनीत तयार होणारं हे पीक आहेत. मी आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना हे लागवड करण्यासाठी यासाठी तयार करतो आहेत की जेणेकरून शेतकऱ्यांना बाराही महिने हातात पैसा उपलब्ध राहील आणि पैशासोबत शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त होईल. हा सीडलेस मँगो आहेत आणि सीडलेस मँगो असल्यामुळे याचं जे वजन आहेत ते सातशे ते आठशे ग्रामपर्यंत येतो आणि बाराही महिने याला फळ लागत असल्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून या पिकाकडे वळावं ही अपेक्षा मुख्य व्यवस्थापक म्हणून मी समीर कारेकर आपल्यापुढे करतोय. नवीन युवा पिढीतील शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय, आज शेती तोट्याची झालेली आहे आणि वारंवार वाढते खर्च लक्षात घेता त्यांनी नवीन फळपिकाकडे वळावं. आज भारतामध्ये आम्ही संपूर्ण विदेशी प्रत्येक पिकाच्या फळपिकाच्या नवीन नवीन व्हरायटी देत आहोत. आमच्या फॉर्मवर आपणास सर्व देशातील प्रत्येक व्हरायटी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली जाणवेल. आणि याचं खासियत की शेतकऱ्यांना नवीन पीक लागवडीसाठी प्रवृत्त करणे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना काय देत आहेत? एक, क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना नवीन पिकांचं मार्गदर्शन देत आहेत, त्यांना क्रांती बायोटेकचे फॉर्म पाहायसाठी बोलवल्या जात आहेत, त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिल्या जात आहेत. सोबतच त्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड करायसाठी आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवडीसोबत मुख्यत्वे शेतकऱ्यांना आपण त्याचं अर्थकारण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय. क्रांती बायोटेक ही संकल्पना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचून बाजारपेठ देत आहेत. क्रांती बायोटेकमुळे बहुतांश शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त झालेले आहेत. आपण या फॉर्मवर येऊन अवश्य भेट द्या. अधिक माहिती पाहिजे असल्यास, प्रत्येक पिकाची व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करायची असल्यास आपण क्रांती बायोटेकचा संपर्क क्रमांक त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एकाहत्तरवर संपर्क करावा. क्रांती बायोटेकचे कार्यालय वरोऱ्यामध्ये आहेत, साई मंगल कार्यालयाजवळ बावणे लेआउटला, रेल्वे क्रॉसिंग रोड, तुरकर यांच्या घरी. सोबतच चिमूरला मुख्य कार्यालय आहेत, ते मुख्य कार्यालय कानपा रोड, मिलन सांस्कृतिक लॉन पुढे आहेत. तिसरं कार्यालय हे गडचिरोलीला आहे, आरमोरी रोड, पटवारी भवनजवळ, अलगमवार यांच्या घरी. आणि अधिक माहिती पाहिजे असल्यास आपण यूट्यूब चॅनलवर जावं, यूट्यूबवर आपल्याला संपूर्ण पिकाची माहिती मिळेल. ही जी लागवड केलेली आहे आम्ही ती व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना करायस भाग पाडतो आहेत, त्यांना बाजारपेठ उपलब्ध देतो आहेत. निर्यातक्षम आंब्यामध्ये ही सगळ्यात मोठ्या प्रमाणात आम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून लागवड करत आहोत. मी आपणास सांगू इच्छितो मित्रांनो की शेतकऱ्यांनी यासाठी तयार व्हावं, स्वतः आमच्या फॉर्मवर येऊन लागवड पाहू शकता, त्याला आलेले फळं बघू शकता आणि सोबतच आमचं मार्गदर्शन घेऊन आपल्या शेतीला व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार करू शकता ही आशा करतो आहे. प्रत्येकाला येणारा काळ हा चांगला सुगीचा जावो आणि शेतकऱ्याची भरभराट उन्नती व्हावं, प्रगती व्हावं आणि सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी क्रांती बायोटेक सर्वस्वी प्रयत्न करतायत. विषमुक्त अन्नाची संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक प्रत्येक घराघरापर्यंत जात आहेत. त्यात शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं यासाठी शंभर टक्के प्रयत्नशील असलेली ही क्रांती बायोटेक कंपनी आहे. धन्यवाद मित्रांनो.